आज मी कांदा कोशिंबीर बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी दोन कांदे घेतले. चॉपरमध्ये आता कट करून घेते कांदा. छान वाटलेला आहे एकदम. मी कांदा आता धुवून घेतले कट केलेला. तर ह्याच्यामध्ये तिखट टाकायचं, मीठ टाकते आणि साखर टाकायचं, थोडं लिंबू पिळायचं वरतून. हे पटकीने कोशिंबीर, कांदा कोशिंबीर खूपच छान लागते. जेवणासोबत आपण तोंडी लावायला ही कोशिंबीर पटकीने बनवू शकतो. आता हे समर सीझनमध्ये कांद्याचं थोडं वापर जास्त केल्याने थंडी असते ना. बनली बघा ही माझी कांदा कोशिंबीर.